गेल्या 15 दिवसापासून बीड ग्रामीणमध्ये आम्ही एक सुद्धा बैठक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची लावली का? लावली का? आम्ही अण्णांची वाट बघत होतो, पण अण्णांना फारच जिवारी लावून घेतलं. जेव्हा की अण्णांना सांगितलं होतं आम्ही की तुम्ही बीड नगरपालिकेमध्ये दोघांचीही बाजू घेऊ नका. मग अण्णांनी आम्हाला असं उत्तर दिलं की मला पक्षाने आणि पवार साहेबांनी सांगितलंय की पक्षाचं आपल्याला काम करावं लागेल, बरोबर? अहो, खासदारकीच्या वेळेस पवार साहेबांना जेव्हा खासदाराची गरज लागते, बरोबर आहे, तेव्हा तुम्ही काय करतात? मग बीड नगरपालिकेलाच तुम्हाला पक्ष आणि हे दिसलेत. खरी अडचण कुठं झाली मित्र हो? मुंबईला राहिल्यानंतर आणि महिन्यातून एक दोनदा आल्यानंतर ह्यांच्या जवळचे काही बगल बच्चे आहेत बघा. आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून अण्णा सांगतोय, अण्णा अहो लोक वळखा, जे तुमच्या गाडीत बसणार आहेत, जे तुमच्या कानात बोलणार आहेत, ते खरं सांगतं का खोटं सांगतं ह्याचं बघा. जे रात्रंदिवस तुमच्यासाठी लोक काम करतात, जे बुथावरती बुथाचं संरक्षण करतात, ते लोक बाजूला राहिलेत अण्णा. पण आता त्यांनी सुरुवात केल्यानंतर त्यांनी आम्हाला माझ्या वडिलांना सोबत घेतलं नाही. उलट तुम्हाला आता नवीनच आता मी सांगतो, गेल्या 4 दिवसाआधी माझ्या वडिलांवरती त्यांनी गुन्हे दाखल केले आणि त्या गुन्ह्यामध्ये असं लिहिलं की ह्यांच्यापासून आमच्या पूर्ण जीवाला धोका आहे. मी विचार केला, आम्हाला 2 तास SP ऑफिसमध्ये बसून ठेवलं बरं का. मी विचार केला की इतक्या दिवसापासून माझे वडिलांनी एक ढाल म्हणून तुमच्या सोबत राहिले, माझ्या वडिलांमुळे तुमच्यावरती कुठं काय धक्का लागला नाही, आज त्यांच्यावरतीच तुम्ही गुन्हे दाखल करतात. ही विचार करायची गोष्ट आहे. अहो काकू जर असल्या असत्या त्या गोष्टी झाल्या असतात का मला सांगा? माझ्या वडिलांनी ग्रामीणमध्ये राहून दीपाताईंना जिल्हा परिषद सदस्य केलं होतं का नाही? राजुरीमधून केलं होतं का नाही? आणि बीड पंचायत समितीचं सभापती केलं होतं. ह्यांना 2 वर्ष सुद्धा नगराध्यक्ष म्हणून माझ्या वडिलाला घेता आलं नाही आणि गुन्हे दाखल करतात.